Murtijapur जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील जमादार यांच्या मालकीच्या व सध्या स्थित शासनाच्या अतिरिक्त खाली असलेल्या जुनी पोलीस वसाहतमध्ये शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. गेल्या कित्येक दिवसांपासून पडीत असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतूत आग लागणे म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केल्या जात आहे. जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या या वसाहतीचे बांधकाम असल्याने व यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन पथकाला कसरतीचा सामना करावा लागला. तर आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केल्याने आगीचे लोटच्या लोट बाहेर येत होते, तर परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचा लोट होता. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले. अग्निशमन दलाचे कर्मचारी व उपस्थित नागरिक आगीवर पाणी मारून नियंत्रण आणण्याचे काम करत असल्याचे दिसून आले. करोडो रुपये खर्चून नगर परिषद मार्फत घन कचरा संकलनाचा कंत्राट देण्यात आला आहे. मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसापासून कचरा साठून असल्याने आग लागली असल्याचे परिसरातील काही रहिवाशांनी बोलताना सांगितले. तर नेमकी आग लावली की लागली असावी याचा शोध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहे. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.